नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण झटकीपट तीळ आणि शेंगदाण्याची खुसखुशीत अशी आपण घरच्या घरी चिक्की बनवणार आहोत. जशी की आपण बाहेरून विकत आणतो तर अगदी तशीच चिक्की आज मी तुम्हाला घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते शेंगदाणे कमी गॅसवरच बघा हे जवळपास मी चार ते पाच मिनिट भाजून घेतले आणि त्याचं टरकल काढून बघा हे असे थोडेसे असे पाकडून त्याचं टरकल वगैरे काढून घेतलेलं आहे. तर हे एक वाटी शेंगदाणे आहेत आणि आपल्याला त्याच वाटीने एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर हा गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला साहित्य सगळं एकाच भांड्याने मोजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीने गूळ पण घ्यायचा आहे. तर हा गूळ एका वाटीने म्हणजे त्याच वाटीने मी मोजून घेतलेला आहे बारीक चिरून, तर तो पण एक वाटी आहे. आणि परत घेतलेले आहेत तीळ, तर हे पांढरे तीळ आहेत आणि गावरान तीळ आहेत. तर हे तीळ मी भाजून नाहीत घेतलेले, तर हे तीळ आता आपल्याला भाजायचे आहेत. तर एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ आणि एक वाटी तीळ आणि इथं घेतलेलं आहे थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर आपल्याला थोडंसं एक दीड चमचा तूप देखील लागणार आहे. तर चला इकडे गॅस चालू केलेला आहे. आता सुरुवातीला आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर कमी गॅसवरच आपल्याला जवळपास तीन ते चार मिनिट तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ पण पटकन भाजले जातात, त्याला जास्त काही भाजायला टाइम नाही लागत. तर मंद आचेवरच आपल्याला आता हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ बघा जवळपास दोन तीन मिनिट झालेला आहे भाजायला ठेवल्यापासून. तर असा अधूनमधून थोडासा तडतड असा आवाज यायला लागलेला आहे. तर आता तीळ आपले छान असे भाजायला लागलेले आहेत. आता तीळ इथं बघा छान असे भाजलेले आहेत आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि हे तीळ आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तीळ इथं बघा चांगले थंड झालेले आहेत. तर आता काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तीळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत असं दोन तीन वेळेस फिरवून घ्यायचं. याची अशी थोडीशी आबडधोबड अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता हे मिक्सरला बघा अशी आपण याची पावडर म्हणजे पेस्ट बनवून घेतलेली आहे. तीळ बारीक करून घेतलेले आहे. तर पाहू शकता जास्त बारीक पण नाही करायचे, तर याच्यामध्ये एखादा तीळ राहिला तरी चालतो. अशी आबडधोबड अशी थोडीशी रवाळ अशी आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे, म्हणजे बारीक करून घ्यायची आहे. तर आता हे एका डब्यामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये आपण हे काढून घेऊया. आणि तीळ जसे आपण बारीक केलेले आहेत तसेच आपल्याला शेंगदाणे देखील असेच पल्स मोडवर दोन तीन वेळेस बटन चालू बंद चालू बंद करून बारीक करून घ्यायचे आहेत. तर चला आता शेंगदाणे बारीक करून घेऊया. आता हे शेंगदाणे देखील बघा बारीक करून घेतलेले आहेत. जसे की आपण तीळ बारीक करून घेतले तर अगदी तसेच आपण शेंगदाणे पण बारीक करून घेतलेले आहेत. तर पाहू शकतात आता हे शेंगदाणे जे बारीक केलेले आहेत तर ते एका डब्यामध्ये काढून घेते. आता आपल्याला सुरुवातीला गुळाची चाचणी बनवून घ्यायची आहे. तर आता सुरुवातीला गॅस चालू करून घ्यायचा आणि गॅस चालू करून आपल्याला पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. आता पॅन गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला काय करायचं, हा गूळ वितळून घ्यायचा आहे. तर हा एक वाटी चिरलेला गूळ आहे आणि गॅस आपल्याला वाढवायचा नाही, मध्यम गॅसवर आपल्याला ही याची चाचणी बनवून घ्यायची आहे. आणि सारखं आपल्याला हे उलताण्याने गुळ असं हे सारखं असं हलवत राहायचं आहे, खाली अजिबात चिकटून द्यायचं नाही, नाही तर मग आपली चिक्की व्यवस्थित म्हणजे लागणार नाही चवीला, मग अशी करपट लागेल, अशी कडसर. गॅस कमीच ठेवायचा, नाही तर मग गुळ हा खाली पटकन असा चिटकला जाईल. कमी गॅसवरच आपल्याला चाचणी बनवून घ्यायची आहे. आणि चाचणी आलेली कशी समजायची म्हणजे कशी चेक करायची तर मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या पद्धतीने चिक्की तुम्ही नक्कीच बनवून द्या. आदल्या मधल्या वेळेत कसं तुम्ही मुलांना किंवा तुम्ही पण मधल्या वेळेत कधी पण एक दोन चिक्कीचे तुकडे खाऊ शकता. ते कसं खूपच पौष्टिक आहे. आणि जर मुलांना तुम्ही डब्याला जरी रोज एक चिक्की जर दिली तर ते शरीरासाठी पण खूप पौष्टिक आहे आणि मुलं पण आवडीने खातात. असे तीळ कुणी जास्त सहसा खात नाहीत आणि मुलं पण खायला नको म्हणतात. तर या पद्धतीने चिक्की एकदा बनवून तुम्ही, आणि चिक्की जर बनवून ठेवली तर एक महिना दीड महिना ही कसलीच खराब होत नाही. फक्त रेसिपीमध्ये सांगितलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही बनवा, म्हणजे बिलकुल खराब होणार नाही. आता गूळ वितळायला लागलेला आहे, तर बघा तुम्हाला दिसत असेल.
आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, हा जो छोटा चमचा आहे तर त्या चमच्याने आपल्याला जवळपास चार चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याने काय होणार आहे, आपली चिक्की एकदम अशी खुसखुशीत बनणार आहे आणि उलताण्याने असं सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. हा गूळ जास्त कडक बनणार नाही चिक्की, त्यामुळे आपल्याला गुळामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं एक चमचा तूप घालायचं आहे, एक ते दीड चमचा तूप घालायचं आहे. या तुपाने काय होतं, जशी की आपण बाहेरून चिक्की आणतो अगदी तशीच चिक्की आपली घरची म्हणजे अशी चकाकते, त्या चिक्कीला अशी चकाकी येते. घरी बनवली का विकत आणली ही पण लक्षात येत नाही. तर त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि जास्त तूप घालायचं नाही, जवळपास एक ते दीडच चमचा घालायचा आहे. आता दोन मिनिट झालेला आहे गूळ आपण वितळण्यासाठी ठेवल्यापासून. तर काय करायचं बघा, दोन मिनिटानंतर आपल्याला एका वाटीत पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन तीन थेंब हे पाकाचे टाकायचे, थोडंसं थांबायचं आणि चेक करायचं की गोळी बनते का नाही. तर बघा एवढी काय व्यवस्थित नाही झालेली, अशी चिकट झालेली आहे. तर आपल्याला आणखी दोन मिनिटांनी परत चेक करायचं आहे. आपल्याला जवळपास दोन तीन वेळेस चेक करायचं दोन दोन मिनिटाला आणि चाचणी यायला जास्तीत जास्त सहा ते सातच मिनिट लागतात आणि अधूनमधून सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. आता दोन मिनिट झालं आहे तर परत आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर परत पाण्यामध्ये आपल्याला ह्या पाकाचे दोन तीन थेंब टाकायचे आहेत आणि परत थोडंसं थांबून चेक करायचं आहे. तर बघा पहिल्यापेक्षा थोडीशी कडक गोळी झालेली आहे, पण तरी आपल्याला अशी गोळी नाही पाहिजे. आता परत बघा दोन मिनिट झालेला आहे, तर आपल्याला आता परत आणखी एकदा चेक करायचं आहे की गोळी चांगली कडक बनते की नाही. तर परत काय करायचं, त्याच वाटीमध्ये या पाकाचे काय करायचं, दोन तीन ते चार थेंब टाकायचे, थोडंसं थांबायचं आणि इकडं पाक हलवून आपल्याला चालूच ठेवायचं आहे, नाहीतर मग गूळ हा खाली चिटकेल पॅनला. आणि आता गोळी येते का ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा गोळी आता एकदम अशी छान झालेली आहे, मस्तपैकी अशी गोळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि बंद करून याच्यामध्ये ही जी शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले आहेत तर ते त्याच्यामध्ये पाकात टाकायचे आणि मिक्स करायचे आणि हे तीळ देखील याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला, मिक्स करून घ्यायचे.
तर बघा गॅस बंद केला होता मी आणि परत थोडासा याच्यामध्ये आपण जे हे शेंगदाणे आणि तीळ बारीक करून टाकल्यानंतर मी परत थोडासा गॅस चालू केला. म्हणजे कसं ते गरम गरमीने असं पातळ होतं, म्हणजे असं ओलसर राहतं हे मिश्रण, नाही तर मग ते लगेच कोरडं पडलं जातं. म्हणून थोडासा गॅस चालू करायचा आहे आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ टाकल्यानंतर गुळामध्ये. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर गॅस बंद केला आणि इथं पोळपाटाला लगेच आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर मी तूप लावलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला थोडंसं तूप असं हाताने लावून घ्यायचं आणि आता हे मिश्रण याच्यावर आपल्याला ओतायचं आहे. आता इथं मी बेलणं घेतलेलं आहे. तर हे बेलण्याला काय करायचं, थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि याने आपल्याला हे असं अलगद काय करायचं, अलगद थोडंसं आपल्याला जसं पांगवायचं आहे, जितकं पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. थंड व्हायच्या अगोदरच आपल्याला काय करायचं, सुरीच्या सहाय्याने आपल्याला याचे काप लगेच करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर काय होईल, मग कडक बनते ही चिक्की, तर मग नंतर कट होणार नाही, आपल्याला कट करता येणार नाही, म्हणून आपल्याला लगेच याचे काप असे करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर काढायचे आहेत. तर अगोदर आपण काय करायचं, बतईला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं आणि असे आपल्याला आकार कट करून घ्यायचे आहेत. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकतात. मी चौकोनी आकाराचेच बघा आकार कट करणार आहे. खूपच छान अशी ही चिक्की लागते, तर एकदा नक्कीच बनवा. आता हे आपण असे कट करून घेतले ना की नंतर आपल्याला ही थंड होईपर्यंत थांबायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मग नंतर काढायची आहे. आता ही गरम आहे तोपर्यंत लगेच आपल्याला काही काढायची नाही. ही अशी जरा चिकट आहे, थोडीशी ओलसर आहे. थंड झाल्यानंतर ते अशी एकदम क्रिस्पी बनते. तर आता ही थंड होईपर्यंत थांबूया. आता इथं बघा थंड झालेली आहे आपली ही चिक्की आणि बघा आता पटकन अशी निघल्या जाते आणि एकदम अशी बघा किती छान अशी कलरफुल पण झालेली आहे आणि खूपच अशी टेस्टी अशी मस्त झालेली आहे. आता ही एका डिशमध्ये अशी आपल्याला काढून घ्यायची.
आता ही एका डिशमध्ये अशी आपल्याला काढून घ्यायची.